नमस्कार मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या भविष्याची काळजी वाटत असेल आणि ते सुरक्षित करायचे असेल, तर आज आम्ही तुमच्यासाठी याशी संबंधित योजना घेऊन आलो आहोत. तुम्हाला तुमचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करायचे असेल आणि तुमची बचतही वाढवायची असेल, तर पोस्ट ऑफिसची PPF ही योजना तुमच्यासाठी योग्य पर्याय असू शकते. ही एक सरकारी योजना आहे, जी केवळ तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित ठेवत नाही, तर त्यात उपलब्ध असलेले आकर्षक व्याज तुमची बचत अनेक पटीने वाढवण्यात मदत करते. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसची Public Provident Fund योजना काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. पोस्ट ऑफिसची सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना काय आहे ते जाणून घेण्या, गुंतवणूक कशी करायची आणि किती बचत मिळते. तुम्ही या योजनेत दरवर्षी तीस हजार गुंतवल्यास पंधरा वर्षांनी तुम्हाला किती रक्कम मिळेल? आम्ही तुम्हाला सांगतो की Public Provident Fund फंड ही योजना ही दीर्घकालीन बचत योजना आहे आणि हे योजना खास अशा लोकांसाठी तयार करण्यात आली आहे त्यांचे पैसे सुरक्षित पद्धतीने वाढ वाढवायचे आहेत. यामध्ये तुम्ही दरवर्षी पाचशे ते दीड लाखापर्यंत जमा करू शकता. योजनेअंतर्गत तुमची बचत झपाट्याने वाढते. या योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तुमचे पैसे केवळ व्याजानेच वाढत नाहीत, तर दरवर्षी व्याज मूळ रकमेत जोडले जाते, ज्यामुळे तुमची बचत झपाट्याने वाढते. तर मित्रांनो, या योजनेचा कालावधी पंधरा वर्षाचा आहे. या योजनेत तुम्ही दरवर्षी तीस हजार जमा केल्यास पंधरा वर्षानंतर तुम्हाला एकूण आठ लाख तेरा हजार सहाशे बेचाळीस मिळतील. यामध्ये साडेचार लाख रुपये ही तुमच्या व्याजाद्वारे जमा केलेली रक्कम असेल, तर तीन लाख त्रेसष्ट हजार सहाशे बेचाळीस रुपये व्याज म्हणून मिळतील. ही योजना पंधरा वर्षाच्या कालावधीसाठी आहे, परंतु जर तुम्हाला या दरम्यान पैशाची गरज असेल तर तुम्ही सात वर्षानंतर आंशिक पैसे काढू शकता. याशिवाय तुम्ही या योजनेअंतर्गत तुमच्या गुंतवणुकीवरील कर्ज देखील घेऊ शकता. सध्या पी पी एफवर सात पॉईंट एक टक्के व्याजदर आहे, जो तुम्हाला दरवर्षी तुमच्या जमा केलेल्या पैशातून जोडून चक्रवाढ व्याजाचा लाभ देतो. PPF खाते उघडण्यासाठी आवश्यक काय कागदपत्रे आहेत? तर मित्रांनो, आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो. PPF योजना चांगली का आहे? तर मित्रांनो, PPF योजना त्यांच्यासाठी सर्वात आदर्श आहे ज्यांना सुरक्षित आणि स्थिर परताव्यासह दीर्घ कालावधीसाठी त्यांचे पैसे वाढवायचे आहे. ही योजना केवळ आर्थिक स्थैर्यच देत नाही, तर भविष्यातील तुमचा मोठा खर्च कव्हर करण्यातही मदत करते. मग ते मुलांचे शिक्षण असो, लग्नाचा खर्च असो किंवा निवृत्तीनंतरच्या आर्थिक गरजा असो. PPF ही एक विश्वासार्ह योजना आहे. गुंतवणुकीसह उपलब्ध करमुक्त सुविधा आणि चक्रवाढ व्याज इतर योजनापेक्षा वेगळे बनवते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये भेट द्यावी लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.